दिवाळी सुरू व्हायला अवघे काहीच दिवस उरले आहेत. आता फराळाची सुरुवात करायला हवी. फराळमधला पहिला पदार्थ बनवत आहोत अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत अशी shankarpali. ही shankarpali पौष्टिक का? कारण ही shankarpali मैद्याची बनणार नसून गव्हाच्या पिठाची बनवणार आहोत. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य दाखवलं आहे. 1 वाटी साजूक तूप, 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी, 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा इलायची पावडर. साखर विरघळून घेण्यासाठी इथे मी पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये 1 वाटी साखर टाकली आहे, 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 1 वाटी साजूक तूप टाकलेलं आहे. या तिन्ही गोष्टी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला गरम करायचे आहे. मी इथे गॅस ऑन केला आहे, गॅसवरती पातेलं ठेवलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान व्यवस्थित ढवळून 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती छान गरम करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता साखर वितळली आहे. गॅस बंद करूयात. इथे मी एका ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर मग मी 2 ते 3 चमचे तयार केलेलं साखरेचं गरम मिश्रण टाकलेलं आहे. सुरुवातीला हे मिश्रण आपण चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर हळूहळू मिश्रण टाकून छान गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी सांगू इच्छिते 2 वाटीपेक्षा जास्त थोडंसं म्हणजे अर्धा वाटी जास्त पीठ लागू शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथं मी थोडं थोडंसं मिश्रण टाकून गोळा छान मळून घेतलेला आहे. मळलेला गोळा भिजण्यासाठी एक अर्धा तास झाकून ठेवून द्यायचे. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान भिजलेलं आहे. आता shankarpali करून घेऊया. इथं मी त्या पिठातला एक गोळा काढून पोळी लाटून घेत आहे. पोळी ही जास्त जाडसर आणि जास्त पातळही नसावी, एक मीडियम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पोळी लाटून घेत आहे. तर पोळी लाटून झालेली आहे. दोन्ही बाजूनी 2 बाजू फोल्ड करून घेतल्या आहेत. त्यानंतर तिसरी बाजू फोल्ड करून घेतली आणि चौथी बाजूही फोल्ड करून एक पॉकेटसारखं तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पॉकेट तयार करून घेतलेलं आहे. आता या फोल्ड केलेल्या पोळीलाही आपल्याला हलक्या हाताने लाटायचे आहे. तर अशा प्रकारे मी हलक्या हाताने लाटत आहे. तयार केलेली पोळी चारही बाजूनी कट करून घ्यायचे, कारण शंकरपाळ्यांचा आकार मग छान येतो. अशा प्रकारे मी चारही बाजूनी पोळी कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे छान काप करून घ्यायचे शंकरपाळ्याचे, शक्यतो सुरीने करायचे म्हणजे काप चांगले तयार होतात.
काप तयार झाले आहेत. आता शंकरपाळ्या तळून घेऊया. इथे मी गॅस ऑन केला, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी तळण्यासाठी तेल टाकलेलं आहे. तुम्ही वनस्पती तूपही वापरू शकता, पण शक्यतो तेलामध्ये छान होतात म्हणून मी तेल वापरले आहे. गॅसची फ्लेम ही कमी असायला हवी, म्हणजे मंद आचेवरतीच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी थोडासा तुकडा टाकून पाहिला आणि छान तो व्यवस्थित तळून वरती आलेला आहे, म्हणजे तेल तयार आहे. आता आपण शंकरपाळी टाकूया. इथे मी एक टीप सांगू इच्छिते. शंकरपाळी ज्यावेळेस आपण तेलात टाकतो त्यावेळेस लगेचच त्याला झारा लावून त्याला हलवायचे नाही, कारण की त्यांना वेळ लागतो तेलामध्ये शिजण्यासाठी, फ्राय होण्यासाठी. त्यामुळं तो वेळ त्यांना द्यायचा. ज्यावेळेस त्या छान व्यवस्थित फ्राय होतात, तळल्या जातात, त्या ऑटोमॅटिक वरती आपोआप वरती येतात. मग तेव्हा आपण झारा लावून त्या व्यवस्थित पलटायच्या. अशा प्रकारे शंकरपाळी छान तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. राहिलेल्या पिठाच्या शंकरपाळ्या आता तळून घेऊयात. मी आता सगळ्या शंकरपाळ्या तळून घेत आहे. राहिलेल्या पिठाचे परत शंकरपाळ्या मी तयार करून घेत आहेत. तुम्ही पाहू शकता, परत एकदा मी पोळी लाटली, ती फोल्ड केली, पॉकेट तयार केलं आणि त्या पॉकेटला परत लाटलेलं आहे आणि काप तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे दुसरा लॉटही तयार झालेला आहे. आता ते तळून घेत आहे. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाची अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. चवीलाही अतिशय चविष्ट लागते. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. काही सजेशन असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.